साबण आहे, अति चांगला आहे.
9 रुपये. हे बघा, 9 रुपये फक्त साबण.
खूप छान आहे.
खूपच छान.
कसलाही इफेक्ट नाही याच्यामध्ये. तुम्ही आवर्जून घेऊन जाऊ.
हा, कसल्याही प्रकारचा साईड.
क्वालिटी तुम्हाला एकदम परफेक्ट भेटणार.
हां
क्वालिटीचा काही इश्यू असला का तुम्ही परत घेऊन आम्ही परत.
किलो साखर, 5 किलो तांदूळ, 5 किलो.
हां, हे बघा, मोठा ऑफर मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेली कांद्याची, 5 किलो, सॉरी, 5 रुपये किलो कांदा. तर ताई, काय ऑफर आहे ती नक्की? नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाने, HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. गणपतींचं विसर्जन झालं आहे, त्याच्यानंतर थोडीफार शॉपिंग घरातली पण करायची होती आणि दिव्यामध्ये प्रथमच पहिल्यांदाच एक मोठं सुपरमार्ट असं सुरू झालेलं आणि खूप साऱ्या ऑफर इकडे अवेलेबल होत्या. तर 5 रुपये किलो कांदा, फक्त 5 रुपये किलो कांदा ही मोठी ऑफर यांनी लावलेली होती. तर तीच ऑफर आज आपण चेक करण्यासाठी आलो आहे आणि अजूनही इतर घरातल्या भरपूर वस्तू घ्यायच्या होत्या, म्हणून आज माझ्या मागे आपण बघू शकता आर Patel's R Mart दिव्यामध्ये पहिल्यांदाच एवढं मोठं मार्ट ओपन झालं आहे, तर त्यासाठी आज आपण चाललो आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा काय काय ऑफर आहेत आणि हे एक्झॅक्टली मार्ट कुठे आहे त्याचा पूर्ण ॲड्रेस, पूर्ण माहिती मी आज इथे ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग बघूया आज आर मार्टमध्ये काय काय सामान अवेलेबल आहे. आपण एंट्री केली आहे चेक पॉईंटला. इकडे तुम्हाला बॅग चेकिंग करायची वगैरे असेल, हे बघा, बॅग आपण चेकिंग केलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही नंबर घेऊन आतमध्ये जायला भेटतं. बॅगेचं पूर्ण सामान आपल्याला असं ठेवायला भेटतं. आता एंट्री केलेली आहे आपण, तर कशा प्रकारे बघा किती मोठं आहे, केवढं मोठं आहे बघा पूर्ण. दिव्यामध्ये प्रथमच एवढं मोठं मार्केट ओपन झालेलं आहे मार्ट. आता कोणत्याही गोष्टीची सुरुवात करायची ना तर श्रीफळाने केली जाते. तर पहिलंच आपण श्रीफळ उचललं आहे आणि नारळ आहे 22 रुपये फक्त. त्याचबरोबर कपडे बिपडे, कपडे बघा 249, 299. हे बघा शर्ट्स, फॉर्मल शर्ट 299, 399 jeans, 450 formal pants, track pant. हे बघा मित्रांनो, ट्रॅक पॅन्ट्स वगैरे पण आहेत 349पासून 499. ऑलमोस्ट घरातलं सगळं सामान तुम्हाला इकडे अवेलेबल आहे, चप्पलपासून सगळं. तर आपण एक एक सेक्शन बघूया. इकडे ड्रेस वगैरे आहेत, लहान मुलांचे कपडे, जीन्स. हे बघा 499 लेडीज जीन्स. बघा प्लॅस्टिक्स वगैरे, हे बघा प्लास्टिक 149 रुपीज. हे बघा काय घ्यायचं? हे घ्यायचं आहे?
नाही नाही,
नाही घ्यायचं आहे. हे बघा बेबी शॉर्ट्स वगैरे लहान मुलांचं 99 रुपीज. बाकी भांडी वगैरे. मित्रांनो, जेवढं डीमार्टला सामान अवेलेबल आहे ना तेवढं संपूर्ण सामान इकडे डीमार्टच्या बरोबरच त्याच प्राईजने तुम्हाला इथे सामान अवेलेबल आहे. आणि मेन ऑफर जी आहे 5 रुपये किलो कांदा, ती मी ह्या व्हिडिओच्या एंडला सांगणार आहे काय ऑफर आहे नक्की, तर व्हिडिओला पूर्णपणे बघा. हे बघा डिटर्जंट वगैरे, हे बघा 20 रुपये ऑफ आहे डिटर्जंटवर, 1.5 किलो 369चा 349. आता हीच डिटर्जंट किंवा MRPवाल्या जेवढ्या वस्तू तुम्ही दुकानातून घेता ना ते तुम्हाला MRP प्राईजनेच तुम्हाला घ्याव्या लागतात. आता अशा मार्ट्समध्ये जेव्हा तुम्ही घेता ना तर तुम्हाला इथे डिस्काउंटमध्ये अवेलेबल होतं. हे बघा हार्पिक क्लीनर वगैरे buy one get one free आहे बघा, अशा प्रकारचे पण ऑफर आहेत. हे बघा इकडे जाऊया, तर तुमचं बाकी सेंट वगैरे सगळं, पावडर, शॅम्पू, MRPच्या जेवढ्या वस्तू आहेत ना मित्रांनो, हे बघा MRPच्या वस्तूवर, प्रत्येक MRPच्या वस्तूवर तुम्हाला डिस्काउंट अवेलेबल आहे. आता मेन जी ग्रोसरी आहे आपली तिकडे वळूया. आता तेलाकडे आलो आहे. मेन ऑइल हे बघा 130 रुपये, फॉर्च्यून 120 रुपये, हे बघा रुची 110 रुपये. बाकी इथे चटरपटर लहान मुलांचं मॅगी वगैरे, हे बघा मॅगी वगैरे पण इथे अवेलेबल आहे. मॅगी हे बघा मोठे packet buy one get one free आहे.
आम्ही घेऊन गेलेलो buy one get one free.
Hakka noodle buy one get one free. चांगलं होतं का हे स्वरा? हां, हे बघा पापड लोणची, हे बघा buy one get one free. Almost आहे ना प्रत्येक वस्तू buy one get one free या ऑफरमध्येच आहे. तुम्ही तुमच्या रिटेल शॉपमध्ये घेता ना तर एक वस्तू ती पण तुम्हाला MRPमध्ये घ्यावं लागतं. इथे बाय वन गेट वन free एका प्राईजमध्ये तुम्हाला buy one get opening offer आहे, आताच ओपन झालेलं हे शॉप आहे. हे बघा हे तुमची सगळे धान्य आले, डाळी आल्या, हे बघा तूर डाळ, चणा डाळ, गहू, हे बघा मित्रांनो, शॉप आता एवढं मोठं मार्ट आहे ना, मी प्रत्येक गोष्टीची प्रत्येक प्राईस तुम्हाला या व्हिडिओमध्ये कव्हर करू शकत नाही आहे. तर जेवढ्या ज्या मेन मेन वस्तू आहेत ना त्या मी तुम्हाला कव्हर करण्याचा प्रयत्न करतो या व्हिडिओमध्ये. गूळ, बदाम, हे बघा बदाम अर्धा किलोचं पॅकेट आहे 399. क्वालिटी पण चांगली वाटते. आता ही बघा आपल्या घरातली माणसं भेटली आहेत. छुट्टी आहे क्या? छुट्टी आहे. <laughs> आपल्याच बिल्डिंगमधली माणसं आहेत, सामान घ्यायला आली आहे तिकडे. क्या क्या लिया? ले रे, ले लो ले लो, आएंगे वीडियो में शाम को. शेंगदाणे. ताई मेन ऑफर हवी आहे. मित्रांनो, पूर्ण मार्केट मी दाखवलं आहे आणि छोट्या छोट्या ज्या मोजक्या वस्तू आहेत त्या तुम्हाला दाखवल्या आहेत. आणि ती जी मेन ऑफर मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेली कांद्याची, 5 रुपये किलो कांदा, तर ताई काय ऑफर आहे ती नक्की?
1,500वर येते.
1,500च्या वर कोणतंही सामान घेतलं तर हां 2 किलो KG 5 रुपयाने की फ्री 2 किलो.
1,500 घेतलंय ना सामान तर त्याच्यावर 2 किलो KG कांदे free. फ्री 2.
मित्रांनो बघा ऑफर काय आहे, 1,500च्या वर जर सामान तुम्ही इकडून घेताय, 1,500चं सामान सहज शक्य आहे मित्रांनो. एंट्री मारली ना 1,500 असंच बिल होईल तुमचं. नाही झालं तर लहान मुलांना घेऊन या, 1,500 नक्की होईल.
<laughs> नक्की होणार.
तर त्याच्यावर तुम्हाला 2 किलो कांदे फ्री आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून कोणती मोठी ऑफर आहे कांद्याबरोबर?
कांद्याबरोबर अजून नाही.
बाकी सगळ्या ज्या buy one get one free आहे डीमार्ट सारख्या आहेत त्या.
बाय वन गेट ते आहे डिमांड सारखे.
शॉप किती ते किती ओपन असतं सकाळी? सकाळी ते 8 ते 9:30 वाजेपर्यंत ओपन असतं.
सकाळी 8 ते 9:30. 9:30.
आणि कसं आहे पेमेंट वगैरे तुम्ही फ्री होम डिलेवरी, कसं free home Delivery जर लोकांना हवं आहे तर कसं कॉल करून हे करायचं की कॉल करून तुम्ही जी लिस्ट आहे ती जर त्यांनी पाठवली व्हॉट्सअप वगैरे कसं करावं लागेल तुम्हाला लिस्ट द्यायची असेल तर?
हो, free free home delivery. कॉल करून, कॉल करून. आपण इथे नंबर दिला ना, आपण मटेरियल घेतलं, आपण नंबर दिला आणि सांगितलं की घरी पोहोचवा, बरोबर ॲड्रेस दिला की पोहोचवतात. फ्री डिलिव्हरी, काय पैसे वगैरे काय घेत नाही. घरपोच आहे ना?
आणि मग ते लोक पेमेंट कसं असणार त्यांचं?
हां हां.
पेमेंट ऑनलाईन पेमेंट झालं.
Online online.
Okay मित्रांनो बघा, तुम्हाला इथे एक नंबर दिला जाईल, मी तो नंबर पण तुम्हाला शेअर करेन. त्या नंबरवर तुमची जी यादी असेल ती पाठवायची असेल, सांगायची असेल, त्याच्यानंतर फ्री होम डिलिव्हरी आहे, तुम्हाला ॲड्रेस द्यायचा आहे.
इथे होतो बघ आतमध्ये पॉकेट.
डिलिव्हरी झाल्यावर तुम्हाला पेमेंट करायचं किंवा डिलिव्हरी जेव्हा पाठवत असेल तेव्हा तुम्ही पेमेंट करू शकता, तुमच्या घरी ते सामान पोचेल. त्याच्याबरोबर अजूनही पण काय काय आहेत ज्या माहिती आहे ताई, अजून काय काय माहिती देऊ शकता तुम्ही?
कशाविषयी सांगा?
बाकी अजून काय आहे स्पेशल असं काय आहे? हे आरमार्ट हे एकच हे आहे की अजून पण ब्रांचेस आहे त्याच्या?
ते पटेलची आमची दुकानं खूप आहेत.
पटेल खूप आहे त्यांच्या. हे दिव्यातलं पहिलं पहिलं शॉप असेल टॉप सध्या ना.
पहिलं पहिलं आणि एकदम टॉपला आहे आमचं दुकान. परफेक्ट.
हां, ताईने अगदी बरोबर बोलले, दिव्यातलं आहे ना हे सगळ्यात पहिलं शॉप आहे. आणि जेव्हा ओपनिंग झालेलं तेव्हा मी बाहेर बघितलेली, खूप गर्दी हो, खूप खूप म्हणजे तुफान गर्दी होती.
खूप गर्दी होती.
पण आज आपण नेमका मधला दिवस शोधून आलो की जेणेकरून जरा शॉप खाली भेटावं आणि आपल्याला पूर्ण माहिती भेटावी यासाठी आपण आलो. तर ताई, खूप खूप धन्यवाद, तुम्ही चांगली माहिती दिली.
Thank you, thank you.
ना मित्रांनो, अजून पण तुम्हाला थोड्याफार गोष्टी दाखवतो मी आणि काउंटर पण दाखवतो. हे बघा, बिस्किटं वगैरे, न्यूट्री चॉईस, म्हणजे बिस्किटं पण सगळी ऑलमोस्ट अवेलेबल आहेत. हे बघा, प्रत्येक याच्यावर ऑफर आहे, म्हणजे 2 रुपये, 4 रुपये MRP वगैरे. हे बघा, किसमिस, पार्लेजी, स्वराने शोधून काढला तिचा बिस्किट, आईस्क्रीम वगैरे. आता इकडे स्वराच्या जरा फेवरेट सेक्शनमध्ये घुसूया. स्वरा, काय आहे तुझ्या ह्या सेक्शनमध्ये? चिवडा, सगळं सगळं बघा, फरसाण वगैरे सगळं आहे. प्रत्येक वस्तूवर तुम्हाला इकडे 10 रुपये ऑफ किंवा बाय वन गेट वन फ्रीची ऑफर आहे. सगळा चिवडा, चकली, चटरपटर जेवढं सामान आहे ना. आता गणपती झालेलं आहे विसर्जन, सुट्ट्या मुलांच्या संपल्या आहेत आणि चटरपटरचं सामान सगळं इकडे अवेलेबल आहे. कारण की एक खाऊच्या डब्याबरोबर एक चटरपटर डब्बा द्यावा लागतो, तर चटरपटर डब्बा पण इकडे घेऊ शकता तुम्ही. हे बघा, चटरपटरमध्ये जे काय द्यायचं आहे तुम्हाला सगळं. हे बघा, बाय वन गेट वन फ्रीची ऑफर आहे. छेडा चिप्स, त्याबरोबर चॉकलेट्स. हे बघा, हे बघा. हे आता आलोय आपण अमूल बटर, चीज पण अवेलेबल आहे, श्रीखंड, त्याबरोबर बाकी जे आहे ते सगळं फ्रीजमध्ये, पनीर वगैरे पण इथे ठेवलं आहे. आणि इकडे बघू शकता तर हे 4 कॅश काउंटर आहेत.
ते बाय वन गेट
हे काय आहे बघा, डेअरी मिल्क, काय काय ऑफर लावल्या आहेत त्या. हे बघा, बदाम 399 रुपये, काजू 499 अर्धा किलो, किसमिस 135 रुपये अर्धा. हे बघा, स्वरा हळूच चुपकेसे चॉकलेटचं ढापते आता. काय उचलते? काय चॉकलेट उचलते? किटकॅट. हे बघा, चॉकलेटच्या पण प्रत्येक पॅकेटवर 2 रुपये 3 रुपये ऑफ असा आहे.
अरे
तर मित्रांनो, शॉपमध्येच आपल्याला आपला मित्र भेटला. काय म्हणशील, तुझं नाव काय दादा?
समीर खान.
समीर खान म्हणू आहे, सॅम म्हणू याला म्हणतात. तर हा इथे जॉबला आहे. तर दादाला व्हिडिओमध्ये यायचं होतं. दादा आता मला सांग, ह्याच्याकडून विचारूया, बाकी माहिती ताईंनी आपल्याला दिली आहे, तर दादाला विचारूया. इकडे जर शॉपमध्ये यायचं असेल लोकांना तर कसं यावं लागेल स्टेशनवरनं इकडे?
हां, दिवेवरनं जरा चालत यायचा, रनिंग 2 मिनिटंच आहे.
हां, Share auto.
तिकडनं ऑटो भेटते. हां, तिकडनं सांगायचं सुदामाची इथे सोडा आम्हाला.
अच्छा, समोर सुद्धा.
तिथंच त्यासमोर कट टू कट Patel's R Mart आहे तिथं.
मित्रांनो, स्टेशनवरनं एक 10 ते 15 मिनटं वॉकेबल नाही आहे. स्टेशनवरनं शेअर ऑटो येते इकडे, एक 10 रुपये शेअर ऑटो आहे. स्टेशनवरनं सुदामा रेजन्सी सांगायचं, सुदामा रेजन्सीच्या बरोबर समोर खर्डी गावातच आहे हे. खर्डी गावात सुदामा रेजन्सीच्या समोर बरोबर हे आरमार्ट नवीन ओपन झालं आहे, तर तिकडे तुम्ही येऊ शकता. त्याच्याबरोबर किती ते किती शॉप भेटेल आपल्याला ओपन?
इथं आता फक्त एकच आहे आपल्याजवळ, 39 ब्रँच आहे पटेल्स आर मार्टची, वेगवेगळ्या ठिकाणी.
हां, एकच, हां, वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक ह्याच्या दिव्यामध्ये ही पहिली ब्रांच आहे.
होय, पहिली आहे, पहिली ब्रांच आहे आपल्या इथं.
किती ते किती चालू असते ही?
9:30 ते 10:30.
9:30 ते 10:30 ही ब्रांच चालू असते. तर तुम्ही येऊ शकता या ब्रांचमध्ये. दादाकडून व्हिडिओला यायचं होतं म्हणून दादाकडे ह्या 2-4 गोष्टी आपण माहिती करून घेतल्या. आणि दादा, तू इथे काम करतोस तर कसं आहे इकडचं एन्व्हायरमेंट वगैरे कसं आहे? आणि तू बाकी या
क्वालिटी तुम्हाला एकदम परफेक्ट भेटणार.
हां,
क्वालिटीचा काही इश्यू असला का तुम्ही परत घेऊन, आम्ही परत माल घेतोय.
बरोबर. एक्सचेंज ऑफर म्हणजे समजा आता ही वस्तू मी कोणती तरी घेऊन गेलो, ती मला नको आहे, आणि जे
हां, ती एक्सचेंज होते पण त्याचा पैसे भेटणार नाही तुम्हाला.
ओके त्याच्याबद्दल वस्तू
तुम्हाला वस्तू भेटेल.
हां, दुसरी वस्तू घ्या तुम्ही.
मित्र, बरोबर. मित्रांनो बघा, मी सांगतोय तुम्हाला, तुम्ही कोणती वस्तू घेऊन गेला आणि ती तुम्हाला नको आहे तर ती वस्तू तुम्ही परत आणून ते लोक ॲक्सेप्ट करतात, त्याच तेवढ्या किमतीची तुम्ही दुसरी वस्तू घेऊन जाऊ शकता इकडून, बरोबर.
येस.
खूप चांगली ऑफर आहे ही. म्हणजे कित्येक वेळेला काय होतं ना, तुम्ही रोडवरनं किंवा असं जे नॉर्मल लोकलमधून घेताय ना, तुम्ही वस्तू घेता विकत करून, नंतर दुसऱ्या दिवशी परत त्याच दुकानात जाता किंवा त्या ठिकाणी जाता, तर आयदर तो शॉपकीपर नसतो किंवा तो शॉपवाला बुधवारी या, रविवारी या, शनिवारी या, कधी पण या. तर असं काही नाही आहे ना की बुधवार कोणत्याही वेळेला बिल.
नाही, अजिबात नाही. तुम्ही ताबडतोब या, 2 दिवसांनी या, फक्त की नाही त्याचं बिल हरवू नका.
हा मित्रांनो, जी वस्तू घेऊन जाणार त्याचं बिल सोबत ठेवा, तर तुम्हाला ती वस्तू तुमची एक्सचेंजमध्ये दुसरी कोणती तरी वस्तू तुम्ही घेऊन जाऊ शकता त्याच्याबरोबर.
बिल घेऊन या.
खूप चांगली माहिती दिली सॅम, खूप thank you. लहान मुलांसाठी आता बॅग्स वगैरे सगळ्या आहेत इकडे.
Lunch bag.
ही बघा, ही काय लंच बॅग आहे ही. <laughs> ही बघा, ही लहान मुलांची लंच बॅग आहे, स्वरा सांगते. बाकी सगळं लहान मुलांचं स्टेशनरी वगैरे सगळं आहे. हे बघा, सीझर, रबर, कंपॉस, बुक्स, तुमचा ग्लू, सगळ्या वस्तू ऑफरमध्येच आहेत ऑलमोस्ट. आणि इकडे थोडंफार साहित्य माझ्या मागे आता हे बघा, इकडे माझ्या मागे सगळं साहित्य आपलं पूजेचं साहित्य आहे सगळं. कापूस, तेल, अगरबत्ती, धूप, ते पण सगळं ऑफरमध्ये आहेत. आता अगरबत्ती पण बघाल तर वेगवेगळ्या कंपन्यांच्या आहेत, त्या पण ऑफरमध्ये आहेत. बाय वन गेट वन फ्रीमध्ये पण आहेत. तर खूपच सुंदर.
तर आमच्या मागे पण जा, कपडे पण आहेत सध्या.
हां, ते पण दाखवलं ताई. तर आता आपण जाऊया फक्त बिलिंग काउंटरचं कसं काय आहे ते बघूया.
साबणाची बॅग द्या, 9 रुपयाला साबण आहे, अति चांगला आहे.
9 रुपये. हे बघा, 9 रुपये फक्त साबण.
खूप छान आहे, कसलाही इफेक्ट नाही याच्यामध्ये, तुम्ही आवर्जून घेऊन जाऊ शकता.
खूपच छान. हा, कसल्याही प्रकारचा साईड घेऊन जाऊ शकता. आता मला एक ताई सांगा, एकदम कमीत कमी काय असेल, कमीत कमी किमती, एकदम कमीत कमी?
किमतीचं
हां, कमीत कमी किंवा जास्त ऑफर आहे त्याच्यात, एकदम मोठी ऑफर आहे, जशी कांद्यांची ऑफर होती.
कांद्यांच्या सध्या तर साबणच आहे, साबणच आहे.
सध्या साबणच आहे. ठीक आहे. त्याच्यावर बघा बिस्किटं वगैरे इकडे ठेवलेले आहेत.
बाय वन गेट वन आहे.
बाय वन गेट वनमध्ये डिटर्जंट आहेत मोठे मोठे.
हा, आणि ही ॲड आहे.
हे बघा, दाखवत आहेत ताई आपल्याला. 999 पर kg Kohinoor mini Mogra basmati.
5 kilo साखर, 5 किलो तांदूळ, 5 किलो ऑइल.
हां, हे बघा, मोठी ऑफर लावली आहे मित्रांनो. इथे तुम्ही बोर्डावर पण बघू शकता. 999मध्ये सनफ्लॉवरचा ऑइल, कोहिनूर मिनी मोगरा 5 किलो, पटेल फ्रेश शुगर 5 किलो. तर ह्या तिन्ही आयटम तुम्हाला 999मध्ये. हे बघा, मस्त ऑफर आहे ही, एकदम एक नंबर ऑफर आहे. आणि हा मिनी मोगरा 2 आहे ना, कोहिनूरचा आहे, तर हा पण बेस्ट आहे. मला माहिती आहे हा मिनी मोगरा 2 आहे. ह्याच्यामध्ये बाकी पण जे दावत वगैरेचे पण येतात ना, ते पण ह्या ह्याच्यात आहेत. तर हा पण तुम्ही ट्राय करू शकता. चांगली ऑफर आहे मित्रांनो. आपल्याला फक्त ज्वारी आणि बिस्किटच घ्यायचं होतं. तर काउंटरवर बघूया आता पेमेंटचं कसं काय आहे. तर काउंटर पण बघाल ना तर तुम्हाला इकडे लाईनीत उभं राहायची गरज नाही. 3 ते 4 काउंटर आहेत, तर कोणत्या पण काउंटरवर जाऊया. तर आता सध्या तर आपण दोनच वस्तू घेतल्या आहेत, हे एक आणि ही एक. तर फोनपे किंवा जीपेनेच बिलिंग करूया आपण. तर मित्रांनो, दोनच वस्तू घेतलेल्या आहेत आपण आज. आपल्याला काय हे शॉप समोरच आहे, आपण समोरच राहतो आणि त्याच्यासमोरच शॉप आहे. तर दोन वस्तू आपण घेतल्या आहेत. तर बिलिंग काउंटरवर तुम्ही कॅश पण आणू शकता, कार्ड पण आणू शकता किंवा फोनपे जीपेने पण तुम्ही इथे पेमेंट करू शकता. आणि काउंटर बघाल तर 4-5 काउंटर आहेत.
तर त्याच्यामुळे होम डिलिव्हरी पण फ्री आहे.
होम डिलिव्हरी
आणि आपले महत्त्वाचं हे बघा, मेन एंट्री आहे ना, महत्त्वाच्या माणसांना आता भेटवते, जे पूर्ण इकडच्या जे सुरक्षिततेचं लक्ष देतात ना त्या माणसांना. काका, आपलं नाव?
बाळकृष्ण आहिरे.
बाळकृष्ण आहे रे. काकांनी आपल्याला परमिशन मिळवून दिली म्हणून हा आजचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी.